श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. 2 डिसेंबरपासून मार्गशीर्ष महिना हा सुरू झाला आहे आणि उद्या मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आहे. मार्गशीर्ष महिन्यातल्या या गुरुवारी आपण माता लक्ष्मीची पूजा करत असतो. माता लक्ष्मीचा अखंड आशीर्वाद हा आपल्या घरावर कायम राहावा, आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी ही कायम स्थिर राहावी यासाठी आपण मार्गशीर्ष महिन्यातल्या या गुरुवारी माता महालक्ष्मीची सेवा पूजा करत असतो. अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी तसंच आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर नांदावं यासाठी, आपल्या संपूर्ण घराची प्रगती व्हावी यासाठी प्रत्येक महिला ही मार्गशीर्ष महिन्यातल्या या गुरुवारांचं व्रत करत असते. मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारांच्या व्रताची पूजेची मांडणी करून उपवाससुद्धा महिला करत असतात. मार्गशीर्ष महिन्यामध्ये भगवान विष्णू यांचा सुद्धा वास आहे आणि हा महिना श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांना अत्यंत प्रिय आहे. मार्गशीर्ष महिना हा देवी लक्ष्मीच्या सेवेसाठी अत्यंत महत्त्वाचा असा महिना आहे आणि म्हणून मार्गशीर्ष महिन्यातल्या प्रत्येक गुरुवारी देवी लक्ष्मीची पूजा आपण करत असतो. तर अशा या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण गुरुवारी माता लक्ष्मीच्या सेवेसोबत काही प्रभावी उपाय हे जर केले तर ते आपण केलेले उपाय हे अत्यंत फलद्रूप होत असतात आणि आपण केलेल्या या उपायांचं आणि सेवेचं फळ हे आपल्याला लवकरात लवकर मिळत असतं. त्यामुळे उद्या मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारी आपल्याला देवी लक्ष्मीची आपल्या घरावर सदैव कृपा राहावी, देवी लक्ष्मी ही आपल्यावर प्रसन्न व्हावी यासाठी अत्यंत प्रभावी असा 11 लवंगांचा लक्ष्मीकारक असा अत्यंत प्रभावी उपाय लक्ष्मी प्राप्तीसाठी करायचा आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हीच संपूर्ण माहिती देणार आहे की उद्या मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारी आपल्याला हा 11 लवंगांचा प्रभावी उपाय हा कसा करायचा आहे याबद्दलच संपूर्ण माहिती ही आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही सुद्धा हा 11 लवंगांचा अतिशय प्रभावी असा उपाय नक्की करा. मग तुम्ही जरी मार्गशीर्ष महिन्यातल्या या गुरुवारांचं व्रत पूजा मांडणी करत असाल किंवा नसाल तरीसुद्धा हा उपाय तुम्ही सुद्धा नक्की करू शकता. मार्गशीर्ष महिन्यातल्या या गुरुवारी जर तुम्ही हा 11 लवंगांचा प्रभावी उपाय केला तर यामुळे तुमच्या घरातलं दारिद्र्य हे लक्ष्मी कृपेने दूर होईल. असं नाही की तुमच्या घरामध्ये खूप सारा पैसा हा चालून येईल, पण तुमच्या आयुष्यामध्ये ज्या काही आर्थिक अडचणी या तुम्हाला जाणवत असतील तर त्या दूर होतील. पैसे कमवण्याचे तुमचे मार्ग हे मोकळे होतील. तुमच्या घरात लक्ष्मी मातेच्या आशीर्वादाने सुख, शांती, समृद्धी नांदेल. तुमच्या घरामध्ये जितकाही पैसा लक्ष्मी ही येत आहे तर तेवढ्या पैशामध्ये सुद्धा तुम्ही सुखी आणि आनंदी आयुष्य हे लक्ष्मी मातेच्या कृपेने जगू शकाल. तुमच्या घरात आलेली लक्ष्मी ही जी काही अनाठाई विनाकारण खर्च होत असेल ती सुद्धा हा उपाय केल्याने विनाकारण अनाठाई खर्च होणार नाही.
तुमच्या घरातलं दारिद्र्य, गरिबी ही संपून तुमची आर्थिक अडचण, चणचण ही दूर होईल. आणि म्हणूनच हा अत्यंत प्रभावी उपाय हा आपण सर्वांनी उद्या मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारी करायचा आहे. तर उद्या मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिलाच गुरुवार आहे, त्यामुळे आपण सर्वजण तर लवकर उठणारच आहोत. उद्या सकाळी लवकर उठल्यानंतर आपल्याला सर्वात आधी आपली आंघोळही करून घ्यायची आहे आणि आपण आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद आणि गंगाजल तुमच्याकडे असेल तर ते टाकून त्या पाण्याने आंघोळ करायची आहे. आणि त्यानंतर आपण आपल्या देवघरातल्या देवांची पूजाही करून घ्यायची आहे. तसंच उद्या आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याला सुद्धा हळदीचं लेपन हे नक्की करायचंच आहे. आणि तसंच मुख्य प्रवेशद्वारावर सुद्धा आपल्याला हळदीने स्वस्तिक हे चिन्ह काढायचं आहे. यामुळे देवी लक्ष्मी माता ही आपल्या घराकडे आकर्षित होईल. आणि तसंच मार्गशीर्ष महिन्यातल्या या गुरुवारांच्या व्रताची पूजेची मांडणी करून आपल्याला लक्ष्मी मातेची पूजा सुद्धा करून घ्यायची आहे आणि गुरुवारचा उपवास सुद्धा करायचा आहे. मग तुम्हाला गुरुवारांचा उपवास करणं शक्य नसेल तरी तुम्ही नुसती पूजेची मांडणी करून लक्ष्मी मातेची पूजा केली तरी सुद्धा चालेल. आणि ज्यांना काही कारणास्तव पूजेची मांडणी करणं आणि उपवास करणं हे सुद्धा शक्य नसेल त्यांनी सुद्धा हा उपाय केला तरीही चालेल. आणि हा उपाय सुद्धा तुम्ही दिवसभरामध्ये तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा केला तरी सुद्धा चालेल. हा उपाय करण्यासाठी आपल्याला आपल्या देवघरामध्ये प्रथम एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. गाईचं तूप नसेल तर तुम्ही तेलाचा दिवा लावला तरी सुद्धा चालेल, पण शक्य झाल्यास गाईच्या तुपाचाच दिवा हा लावा, कारण लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि देवी लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी गाईच्या तुपाचा दिवा हा लावणं अत्यंत महत्त्वाचं आणि शुभकारक मानलं जातं. म्हणून प्रयत्न करा की तुम्ही गाईच्या तुपाचा दिवा हा लावाल. याप्रमाणे दिवा लावून झाल्यानंतर त्या दिव्यामध्ये सुद्धा आपल्याला एक लवंगही टाकायची आहे आणि ही लवंग सुद्धा कुठेही फुटलेली नसावी, तुटलेली नसावी, फूल असलेलीच ही लवंग असावी. अशी लवंग आपल्याला त्या दिव्यामध्ये टाकायची आहे आणि असा हा दिवा आपल्याला आपल्या देवघरामध्ये प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर हा उपाय आपल्याला करायचा आहे आणि हा उपाय करण्यासाठी देवघरासमोर आसन टाकून आपल्याला बसायचं आहे. आणि तसंच हा उपाय करताना आपल्याला चुकूनही काळ्या रंगाचे कपडे हे परिधान करायचे नाहीयेत. उद्या मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार असल्या कारणाने तुम्ही पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करून जर माता लक्ष्मीची सेवा केली, पूजा केली तर अतिशय उत्तम राहील. नाहीतर काळ्या रंगाचे कपडे सोडून तुम्ही इतर कुठल्याही रंगाचे कपडे परिधान करू शकता, पण चुकूनही काळ्या रंगाचे कपडे परिधान करून कोणत्याही देवाची किंवा महालक्ष्मीची कुठलीही सेवा पूजा करू नका. आणि 11 लवंगांचा प्रभावी उपाय करण्यासाठी आपल्याला 11 साबूत फूल असलेल्या अखंड लवंगा या घ्यायच्या आहेत. या लवंगा कुठेही तुटलेल्या किंवा फुटलेल्या नसाव्यात. ही सेवा हा उपाय करण्यासाठी अखंड फूल असलेल्या 11 लवंगाच आपल्याला यासाठी घ्यायच्या आहेत. या लवंगा तुम्हाला एका वाटीमध्ये घेऊन त्या देवघरासमोर ठेवायच्या आहे आणि त्यानंतर या लवंगांमधली एक लवंग ही तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे आणि महालक्ष्मी अष्टकमचा पाठ हा करायचा आहे. हे महालक्ष्मी अष्टकमचं स्तोत्र जे आहे तर ते मार्गशीर्ष गुरुवारांच्या या व्रताच्या पुस्तकामध्ये तुम्हाला ते मिळून जाईल. तर तिथं पाहून तुम्हाला हे महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. याप्रमाणे एक लवंग ही आपल्या उजव्या हातामध्ये घेऊन महालक्ष्मी अष्टकमचा संपूर्ण पाठ आपल्याला करायचा आहे. आणि एक वेळा महालक्ष्मी अष्टकम हे स्तोत्र म्हणून झाल्यानंतर आपल्या हातात घेतलेली एक लवंग ही आपल्याला देवी लक्ष्मीच्या चरणांशी अर्पण करायची आहे. आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये माता लक्ष्मीचा फोटो, मूर्ती ही तर असते आणि जर तुमच्या देवघरामध्ये अजूनही माता लक्ष्मीची फोटो किंवा मूर्ती नसेल तर तुम्ही ती घेऊन यायची आहे. आणि उद्या मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारी तुम्ही तुमच्या देवघरामध्ये ती मूर्ती किंवा फोटो स्थापन करायची आहे. आणि पुन्हा परत दुसरी लवंग ही आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे आणि पुन्हा महालक्ष्मी अष्टकमचा पाठ करायचा आहे आणि त्यानंतर ती लवंग पुन्हा आपल्याला देवी लक्ष्मीच्या चरणांशी अर्पण करायची आहे. याप्रमाणे प्रत्येक लवंग ही प्रत्येक वेळी आपल्या उजव्या हातामध्ये घेऊन प्रत्येक वेळी आपल्याला महालक्ष्मी अष्टकम हे स्तोत्र पठण करायचं आहे. याप्रमाणे 11 लवंगा घेऊन 11 वेळा आपल्याला महालक्ष्मी अष्टकमचा हा पाठ करायचा आहे. तर याप्रमाणे 11 लवंगा या आपल्या हातामध्ये घेऊन 11 वेळा महालक्ष्मी अष्टकम हे पठण करून होईल. एक एक लवंग घ्यायची आहे आणि महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे आणि त्यानंतर ती लवंग आपल्याला महालक्ष्मीच्या चरणांशी अर्पण करायची आहे. एकदम सगळ्या लवंगा 11च्या 11 लवंगा या आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घेऊन महालक्ष्मी अष्टकम पठण करून त्या 11 लवंगा एकदम महालक्ष्मीच्या चरणांशी आपल्याला अर्पण करायच्या नाहीयेत. एक लवंग हातात घेऊन महालक्ष्मी अष्टकम पठण करून ती लवंग देवीच्या चरणांशी अर्पण करायची आहे. तर असं आपल्याला 11 वेळेस करायचं आहे. तर याप्रमाणे 11 लवंगा हातात घेऊन महालक्ष्मी अष्टकम हे स्तोत्र पठण करून झाल्यानंतर त्या लवंगा आपल्याला एका लाल रंगाच्या कापडामध्ये ठेवायच्या आहेत आणि त्याची एक पोटली बनवायची आहे. आणि ही पोटली आपल्याला संपूर्ण मार्गशीर्ष महिनाभर तशीच आपल्या देवघरामध्ये माता लक्ष्मीच्या चरणांशी राहू द्यायची आहे आणि तिची रोज हळद कुंकू अक्षदा अर्पण करून धूपदीप ओवाळून पूजा करायची आहे. आणि या मार्गशीर्ष महिन्यामध्ये संपूर्ण महिनाभर जर तुम्हाला महालक्ष्मी अष्टकमचा पाठ करता आला तर अतिशय उत्तम, नाहीतर दर गुरुवारी तरी तुम्ही महालक्ष्मी अष्टकम हे नक्की पठण करा. आणि रोज या पोटलीची पूजा करताना आपल्याला देवी लक्ष्मी मातेला विनंती करायची आहे की माझ्या घरातलं दारिद्र्य हे दूर होऊ देत, माझ्या घरातली संकट समस्या या दूर होऊ देत, माझ्या घरात तुझा अखंड वास हा राहू दे, अशी विनंती आपल्याला देवी लक्ष्मी मातेला करायची आहे. आणि त्यानंतर संपूर्ण मार्गशीर्ष महिना संपल्यानंतर ही पोटली आपल्याला तिथून उचलायची आहे आणि त्यामध्ये ज्या आपण 11 लवंगा या ठेवल्या होत्या तर त्यातली एक एक लवंग ही आपल्याला रोज खायची आहे. आपल्या कुटुंबातील प्रत्येक सदस्याला तुम्ही ही लवंग खायला दिली तरीसुद्धा चालेल, किंवा जर तुमची मुलं लहान असतील आणि ती ही लवंग खाऊ शकत नसतील तर ही लवंग आपल्याला आपल्या स्वयंपाकघरामध्ये स्वयंपाकामध्ये वापरायची आहे आणि ती खायची आहे. मग तुम्ही एखादा गोड पदार्थ जरी बनवला आणि त्यामध्ये ही लवंग टाकली तरीसुद्धा चालेल. फक्त नॉनव्हेज बनवताना ही लवंग त्यामध्ये तुम्ही टाकू नका. आणि घरातील इतर व्यक्ती जरी ही लवंग खात नसतील तर तुम्ही स्वतः ही लवंग खाल्ली तरीसुद्धा चालेल.
लवंग ही माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी लवंगांचा उपयोग हा केला जातो आणि आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये किचनमध्ये लवंग ही तर असतेच. देवी लक्ष्मीला लवंग ही अतिशय प्रिय आहे. लवंग ही देवी लक्ष्मीला आपल्या घराकडे आकर्षित करत असते. त्यामुळे उद्या मार्गशीर्ष महिन्यातल्या या पहिल्या गुरुवारी 11 लवंगांचा हा अतिशय प्रभावी उपाय आपल्याला सर्वांना करायचा आहे. यामुळे तुमच्या घरातलं दारिद्र्य हे नक्की दूर होईल. माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये स्थिर होईल. हा उपाय करण्यासोबतच आपल्याला तुळशी मातेसमोर सुद्धा या मार्गशीर्ष महिन्यामध्ये न चुकता संध्याकाळी रोज गाईच्या शुद्ध तुपाचा दिवा हा प्रज्वलित करायचाच आहे. आणि तसंच दर गुरुवारी आपल्याला तुळशी मातेला सकाळी जल अर्पण करताना त्यामध्ये थोडंसं कच्चं दूध हे टाकायचं आहे आणि असं पाणी आपल्याला तुळशीला दर गुरुवारी अर्पण करायचं आहे. किंवा मग तुम्ही पाण्यामध्ये न टाकता नुसतं चमचाभर कच्चं दूधसुद्धा तुळशीला अर्पण करू शकतात. असं कच्चं दूध तुळशी मातेला गुरुवारी अर्पण केल्याने सुद्धा आपल्या आर्थिक अडचणी या दूर होत असतात. आपले पैसे कमावण्याचे मार्ग हे मोकळे होत असतात. आणि म्हणून तुळशीला सुद्धा तुम्ही दर गुरुवारी न चुकता कच्चं दूध हे अर्पण करा आणि तुळशीसमोर संध्याकाळी शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा सुद्धा नक्की लावा आणि देवी लक्ष्मी मातेची जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न करा. तर याप्रमाणे उद्या मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारी आपल्याला 11 लवंगांचा प्रभावी उपाय हा कसा करायचा आहे याबद्दल संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये दिली आहे. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला सुद्धा जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा जरूर करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.